आम्ही आहे समाधानी.
वाघोबा करता केलं आम्ही, असं म्हणा.
अहो, केलं आम्ही.
वाघोबा करता.
त्याने आमच्याकरता केलंय.
हा.
6 महिने झाले. अहो, वाघोबानी गुरं वळले आमचे, वाघोबानी वळले, वाघोबानी वळले आमचे, वाघोबानी वळले.
रामकृष्ण हरी. तर व्हिडिओ घेण्याचं कारण आज असं आहे, आज आहे वाघबारस आणि आता आम्ही आलो जंगलामध्ये वाघबारस आणि वाघबारसची माहिती घेण्याकरता. तर वाघबारस का करावा, वाघबारस का करीत्या, वाघबारस करण्याचं कारण काय, ते आपण आता त्याचा आज शोध घेणार आहे. तर जनावरवाले दरवर्षी वाघबारस करतात, वाघाची पूजा करतात, नागाची पूजा करतात. वाघाला त्याचं काय असेल त्याचं खाणं बिणं देतात, नागाला खाणं बिणं देतात. तर इथं आहे म्हसोबा, आई मावल्या, तसंच आता वाघोबा आहे पुढं आज जंगलामध्ये. वाघोबा तर आता आपण एवढ्या काय लांब जाणार नाही. आता ते माणसं वाघाची पूजा वगैरे करून आले, परत निवद वगैरे ठेवायला जातील. आपण त्यांना विचारपूस करणार आहे अर्थामध्ये. तर आता काय पोरांचं चाललंय बा, त्याच्याकरता मग आता कोणी किटला घेऊन, कोणी मग पाणी वगैरे आणायला, तर त्यांची त्यांची चालू तयारी पोरायची. हां, ती पोरं बोलत बा त्यांच्या पद्धती, एवढा कुठं लोड घ्यायचा, काय करायचा, गाडी घेऊन पाणी वगैरे आणायला ते चालले. तर आपण आता जाणार, आता आपण जाणार त्या माणसाकडं. आपण त्या माणसाला विचारपूस करू का बाबा वाघबारस कशी करतात, वाघबारस करण्याचं कारण काय. तर चला आता आपण पुढं.
जातो.
आता आपण आलोय माणसांपाशी.
बाबा काय म्हणशील?
तर माणसाचं चाललं आता त्यांची तयारी. तयारी अशी चालली का वाघाला जे खाणं लागत आहे त्याची तयारी चालली, नागोबाला जे खाणं लागत त्याची तयारी चालली. तर आता काही जुने माणसं बसले, काहीचं वय कमीत कमी 90 आहे, काहीचं कमीत कमी एका म्हाताऱ्याचं डायरेक्ट तो चष्म्यावाला जो बसलाय त्याचं कमीत कमी 100 105 वय झालंय त्याच्यावालं. काही कमीत कमी 90 आहे, काही कमीत कमी 60-65 आहे. काही आता हे जे बसले हे शाळेवाले, तर आपण त्यांना पद्धतशीर एक एकाला त्यांना आपण वाघबारसबद्दल माहिती आपण विचारणार आहे. हां, तुम्हाला तुमचं खाद्य तिकून मिळाले आम्ही पाठवूनच देणार आहे, त्याचं काय वाद नाही. तुम्हाला एक एक नाही, तुम्हाला दोन दोन खांबे देऊ, पण तुम्ही आम्हाला माहिती सांगावा, आम्ही तुम्हाला माहिती विचारणार.
आम्ही वाघबारस सालबाद प्रमाणे करतो. हा.
त्याला लागेल ना.
त्यांचे नाऱ्या काय देवाची मन आहे तेवढी निशाण्या करतो आम्ही आमच्या पद्धतीनं.
आमच्या पद्धतीनं.
हां हां, बोला बोला.
आता काय पहिलं, आता पहिलं राहिले नाही आम्ही.
हा.
पहिलं मोगर जमा करायचो.
हा, बोला बोला.
मोगर म्हणजे गव्हाची मोगर टाकायला चालायची या टायमाला आमच्या इकडं. हा, प्रत्येक मोगरा गेलं काय बंधू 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 जसा असे तसे जायचे आम्हाला. एवढे एकत्र मिळून मग आम्ही वाघबारस काढायचो. अरे ना, वाघबारस घालायचो.
नाहीच ऐकणार.
तिथून पुढं
तो काय काम आहे?
तिकडे चालले ना, तिकडे चालले.
तिथून पुढं आमची वाघबारस झाली का लगेच दिवाळी आमची सुरू व्हायच्या.
खिशात घाल ना मग.
दिवाळी, दिवाळी म्हणजे त्यांची
पिशी सोडली तर त्याला खाली जाईल बघा.
म्हणूनच मी म्हणतो बाबा.
मोळाचे तुरे. त्याची दिवाळी बनवायचो आम्ही.
घाल बघ खिशात दडपून काय नाही.
त्याची दिवाळी बनवायचो.
नारळ
5 दिवस आम्ही चार मागायचो. चार मागून मारुतीच्या मंदिरामध्ये देवाला जायचो.
ए बाबा, गोंठी दे.
ए, ते बस मसुबाला लागा नीट ती.
देवाला लावायचो.
धर.
इकडं पवन चक्की आलो होता, पवन चक्की आणि पवन चक्की माग आणि सगळं खाजगी रान आहे. आणि जंगल, भरपूर जंगल आहे. जंगल कमीच नाही बा. चौकड तुम्हाला जंगल दाखवतो. चौकड जंगल आहे. आणि शेळ्यावाले गेले तिकडं, शेळ्यावाले गेले तिकडं. आता त्यांच्याकडे जातो आणि माहिती घेतो, कारण सगळे इकडे हे झाडं आहे. झाडं असल्यामुळं दोघं दोन शेळ्यावाले तिकडे गेले, त्यांची माहिती घेतो आता.
अजिबात नाही दादा, बरं.
बघा, याला म्हणत्या गुरखी. कसं यांचा वाद चाललाय. तो म्हणतो बकरं ओपले, तो म्हणतो बकरं ओपले. आणि यांच्या शेळ्या पाहा बा, सगळ्या जंगलाच्या कडाकडानं कडाकडानं या बा शेळ्या, या शेळ्या चालल्या पद्धतशीर. आणि पवन चक्की काय हे काय शेळ्या काय अडचणीमध्ये काय शिरती नाही. बरं, वाघ बारशीबद्दल तुम्ही काय माहिती सांगशाल का व्यवस्थित?
काय माहिती सांगू
तुम्ही दर सालप्रमाणे वाघ बारस करताय तुम्ही. काय दर सालप्रमाणे करताय, कशी कशी करताय सांगा बरं.
कधी हलकी होती, कधी भारी होती, असे होते.
हलकी होती, भारी होती.
रव्या बिव्याची बनितो काय काय.
लाडूची, फरसाणाची.
फरसाणाची असे.
म्हणजे कधी रव्याची बनवली, कधी फरसाणाची बनवली.
हा.
मग औंधा तर तुम्ही तर कोंबड्याची बनवली.
आता काय जमाना आला, आता कोंबड्याची बनवायची म्हणे. असं आहे काय?
असं झालं का आता? तुम्ही आता तर कोंबड्याची बनवली.
हा.
बरं, मग तुमचं मी असं काय ऐकलं बा, प्रत्येक बा जिकडे म्हसोबा असेल, जिकडे देवीची असेल, तिकडे तुम्ही झेंडे वगैरे लावत्या.
झेंडा, नारळ, शेंदूर.
हा. नारळ, शेंदूर.
हो,
म्हणजे तुम्ही दर सालप्रमाणे तुम्ही वाघापासून आपली सुटका करण्याकरता त्याची तुम्ही पूजा अर्चा तुम्ही करतात बा.
पूजा. हा.
असं त्याच्याकरता तुम्ही करतात बा. वाघाची, नागोबाची, आहे का नाही?
दे ना.
हा?
नाही का डोळा?
आणि तुम्हाला ते केल्याशिवाय पर्याय नाही.
बरं नाही करतो बरं का भाऊ.
हा?
वय मोर वय उघड्या शेळ्या वळून मी बोलतो वय.
आता आता यायनं सांगितलं बा, दरवर्षी आम्ही कधी फरसाणाची करतो, कधी शिऱ्या गऱ्याची करीतो.
चाललो मी मोर.
या पद्धतीने वाघबारस करताय आता हे काय. आणि उन्हाचा तडाखा भरपूर झालाय मंडळी, लय लांब आलोय व्हिडिओ घेण्याकरता. काय या व्हिडिओचं काहीतरी व्यवस्थित मला मोल झालं पाहिजे, लाईक फॉलो वगैरे की तुम्ही केलंच पाहिजे आणि मला कळवलं सुद्धा पाहिजे तुम्ही बुवा. तुम्ही मला जायची साथ दिली ना तर मग मी व्हिडिओ बनवीत जाईल, माहिती घेत जाईल जुन्या जुन्या माणसाची. आता या माणसाचं चांगलं पहा चेहरा का पहा, लाल जर चेहरा झाला, वय पहा त्याचं किती, दात नाही राहिले मुखात तरी जो शेळ्या वळीतोय, चालवत नाही बाबाला काय. तर आता एक शेळा का गेलाय पुढं आणि त्यांची चालत ती गंमत.
आहे समाधानी.
वाघोबा करता केलं आम्ही असं म्हणा.
अहो केलं आम्ही त्याने आमच्याकरता केलंय.
वाघोबा करता. हा.
6 महिने झाले. अहो वाघोबानी गुरं वळले आमचे, वाघोबानी वळले, वाघोबानी वळले आमचे, वाघोबानी वळले. वाघोबाच्या भगत रामी वाघ. हा
थांबा एक मिनिट थांबा, एक मिनिट
तर झाले 75.
हे झालं.
नुकसान नाही आली जन्माला न माझ्या नुकसान नाही आली जन्माला. आम्ही मरसतो ही जत्रा सोडणार नाही. अहो जत्रा सोडणार नाही, आणि कधीच नाही.
कवाच नाही. कवाच नाही.
भाजी भाकर घालणार, भाजी भाकर घालणार ना आम्ही वाघोबाचे भगत, आम्ही वाघोबाचे भगत.
हा, कवाच नाही.
हो.
हा.
बाबाचे भगत, बाबाचे भगत न बाबा बाबाचे भगत.
यांचा गुरु नाही, यांचा गुरु आहे.
बस.
अजून दोन
लाडू आणले. अहो
निवद, हा निवद.
अहो निवत नाही, तुम्हाला पटेल ते काय नाही, ते नाही बोलायचं. आम्हाला प्रसाद द्या. आम्हाला कुठला प्रसाद आहे? अरे जो करतो तो मरतो आणि तुम्हाला लाडूचा
चपला राहतील बरं का?
हा?
मी पाठीमागं ठेवल्या होत्या चपल्या तुम्ही.
अरे आता काय देऊ तुला?
मग?
त्या हातानं दिला तुम्हाला देऊन गेला.
ध्यान करून सगळ्या गोष्टी सगळ्या
इतक्या भारी आहे. अहो काही काही घर एवढे भारी अहो, पैसे.
या बा 105 वय झालं बाबाचं आणि बाजरीच्या भाकरी बनवतोय बा. हा बाबा बाजरीच्या भाकरी बनवतोय बाबा, बाजरीच्या. हा चष्मा शिवाय डोळ्याला. बाबा बनव चल भाकरी.
काही रिकामे उद्या करीत आहे गाडी. चालू आहे का? याचा कसा एक जागी
वा, आता बाबा कसा आता पीठ मळीतो, बाजरीच्या भाकरीचं पीठ. हा, पा बाबा पीठ मळीतो आता. या बा, आता हे माळकरी आहे, माळकरी आणि ते गुरखी आहे. गुरखी असताना त्यांच्या गळ्यात माळ आहे, तरी ते वाघोबाची पूजा करण्याकरता. ही बाय माळ आहे, ओरिजिनल माळ आहे. ही बा ओरिजिनल माळ आहे. त्यांना खायचं नाही, प्यायचं नाही, तरी ते जनावर आहे करता पूजा घालण्याकरता ते म्हणजे ते बघ ते शिजवताय.
शिजवताय.
आणि तिकडं बाबा त्या भाकर बाबाच्या भाकरी चालूच आहे. एवढं वय झालंय बाबा, तरी बाबाच्या भाकरी चालूच आहे. 105 वय झालंय ते पण. ते पा कसा बाबा पीठ मळीतोय, किती छान मळीतोय. बाबा, तू भाकरी करीत राह. मंडळी चाललंय आता त्यांचं निवत पाणी वगैरे द्यायचं, मस्तपैकी निवत पाणी काढायचं काम चाललंय. अशा पद्धतीने पब्लिक वाघोबा आणि चाललंय. आता घेतली आता इस्त्री आणि वाघोबाला निवद दाखवायचं काम चालू आहे.
हे वाघोबा महाराजा, आमचे जनावर सुखी ठेवी, आमचं काही हो, पण जनावर सुखी ठेवी.
वा, आता आमची आचारी, आता एवढ्या भाकरी झाल्या आचार्यानं मस्तपैकी एवढ्या मस्त भाकरी केल्या. किती भाकरी झाल्या रे भाऊ? हा, 25-30 भाकरी केल्या आचार्याने. हा, मग वाघवरच घालण्याचं कारण काय भाऊ?
कारण काय नाही, आमच्या जनावरांचा धक्काच लागला नाही.
हा, धक्का लागला नाही.
नाही नाही, 6 महिने आम्ही जनावर काय आलो नाही.
जनावर काय आले नाही.
तर नेऊन घालायचे ना आणायचे.
नेऊन घालायचे ना आणायचे.
त्याच्यामुळे म्हणून काही करा, पैसे घ्या आणि वाघबरस करून घ्या.
काही वाघ बरस करून टाका.
हा.
म्हणजे परत ताणच नको.
मी येऊन न येऊ, ही वरागणी घ्या.
वरागणी घ्या.
करून घ्या.
करून घ्या.
आणि ज्यांना काय ज्यांनी काढली त्यांनी दिलीच नाही.
ज्याने काढ त्यांनी दिलीच नाही.
की नाही, त्यांनीच म्हणजे वाघावाची जत्रा घालायची.
हा.
म्हणून घाला.
घाला.
माझी काय हरकत नाही.
हा.
मी कधीच येतोय, कधी राहत नाही. आपल्याला काम आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग मी 500 रुपये त्यांना लगेच देऊन टाकले. ती मला मागितले दाजी.
इकडे दे ना मग.
झालं, दाजी सांगितलं, हे 500 दे, मी देऊन टाकले लगेच.
देऊन टाकले असं.
लगेच देऊन टाकले. आणि जे म्हणतो ते देतो देतो, त्यांनी दिलेच नाही.
त्याने दिलेच नाही.
आणि त्यांनी चुरूप काढला, हे 500 काढायची बघा आपल्या जत्रा घालायची.
काय लावडा ऐकणार.
असं आहे, दुसरं काही नाही. देवाच्या नावाने 500 घेण्या काही फरक नाही.
काही फरक नाही पडत, बरोबर आहे.
असं माझं मी देवा करता पैसे देतो मी म्हणलो कुठेही बी, दुसरं काही नाही असं.
पण याच्यात म्हणणं असं आहे, वाघोबा आणि नागोबा, वाघोबाची बी पूजा केली जाते आणि नागोबाची बी पूजा केली जाते.
त्याच्यात होतही ते ना.
काय बाबा, खाली नागोबा राहतो आणि वर वर वाघोबा राहतो.
त्याच्यात आमची दाजी इकडे हो.
हा.
आमची दाजी ते म्हणे वाघ काय घालतोच आम्ही दरवर्षी. मग यांच्या प्रमाणे मी वरागणी घ्या, काय करायचं ते करा.
करा.
आता केलं केलंय का नाही चांगलं? आता वाईट केलंय का आम्ही?
ते नाही, ते नाही चाललं हो तुमचं, आमचं चालू आहे आता. उद्या तुम्हाला लोक म्हणतील काहीतरी असं. आणि जे आहे सांगितलं ना करायचीच आहे म्हणा ते आधीच.
उघडे.
मग आता काय करू?
पैसे नाही दिले.
मग आता काय करायचं सांगा बरं. आता आपण लई लई मोठा उरू.
उरूप उरूप कोण देता? हा.
रामदास बानी.
ते बाय.
ते जाऊ दे रे.
असं करून ते तसं करून.
काढू नको काय मा डोकं नको फिरू धर.
मग आता त्याला सकाळी म्हणा देतो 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 देतो.
कुठं भाऊ तिकडं चाललं.
जाल तिडून इकडं आणायला.
हे वाघ बारशीला आलेले जनावरवाले सगळे दिसते आहे. काही जनावर थोडे रानात बाहेर आहे तिकडं, काही इथं जवळ आहे. आणि अशा पद्धतीनं इकडं काही माणसं आहे, चाललंय त्यांचं. आणि आता आलंय आवरत.
वाचा तू खाली आणून बस.
जोरात आवाज द्या पोरं.
रफा बावरा फटक्या.
दे जोरात आवाज द्या.
वेळ नका घालू.
वाघू बाबा की जय. मंडळी, आता आमची वाघबरस आटपली. आता आता आमची वाघबरस आटपली. हा पोरं, करा हात. कोणला कोणला करायचे? हा पोरं, करा हात, करा पोरं, करा वर. हा, आता आमची वाघबरस आटपली, आता आम्ही ढळतोय आता. मंडळी, वाघबरस एकदम पद्धतशीर झाली. आणि पहा आता कशी काय वाघबरस एकदम पद्धतशीर रीतीने झाली. पहा आता ही वाघबरस. हा पहा वाघबरस कशी एकदम पद्धतशीर. हा हा. वाघू बाबा की जय. बाबानं 105 वय झाले, बाबानं भाकरी केले, सगळ्याच्या भाकरी केल्या, सगळ्याला स्वयंपाक जेव घातले बाबानं. पा बाबा, बाबाचं पा या बाय बाबा. हा हा. वाघबरस करताना लय त्रास झाला आज या व्हिडिओला मंडळी. मग आता फॉलो काय, लाईक करा काय आणि कमेंट करून सांगा, तुमच्याकडे जर वाघबरस अशी झाली ना, होत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. माझ्या याच्यात कमीत कमी इथंच 2-4 तास गेले वाघबारस करता करता. पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्हाला वाघबारस दाखवली. आणि हा जंगल आहे आणि या जंगलामध्ये नियमानं करावंच लागते. बघा, सगळं तुम्हाला जंगल दिसतं बघा. आणि इकडं म्हसोबाचं मंदिर आहे, आई माऊल्याचं मंदिर आहे. आणि इकडं वाघवाचा निवड ठेवलेला इकडं खाली आणि वाघवाची मूर्त खालेली. त्याच्यामुळं आज लय त्रास झाला याला. त्याच्यामुळं मंडळी, थोडाफार इकडं तिकडं झालं असेल तर माफ करा, पण पद्धतशीर लाईक वगैरे करा. चला, जय महाराष्ट्र.
अहो, वय वर्ष झालं 75. अरे. झालं 75 न बाई, झालं 75. पण खोटं कधी वागता नाही आलं आम्हाला.
हा, असं, असं, असं.
खरा शब्द आम्हाला पटतो दादा.
तुम्हाला जेवढं लागेल तेवढं. हे बघ, अजून आहे रस्सा.
खरं नाही खोटं आलं कधी जन्माला.
हे भात भाकरी आहे.
अहो देव वाघू बाबा.
जेवा, जेवा तुम्ही.
देव वाघू बाबा, देव शिकवलं त्यानं.
जनावरं सांभाळत
आमच्या मेराला हाय वाघू बाबा.
जनावरं सांभाळत त्यांनी.
त्यानं. 6 महिने झाले. लक्ष फिरतो घराला, लक्ष फिरतो घराला.
आमची लक्ष्मी सांभाळली त्यानं.
लक्ष फिरतो घराला दिदी.
भात घ्या आणखी, भात.
अरे वाघू बाबा, अरे वाघू बाबा, वाघुनाथा, अरे वाघुनाथा.
आम्ही आहे तोवर चुकणार नाही त्याला.
तुमचे उपकार किती जाणू हो.
आहे तोवर.
अहो, वासरं गुरं लहाने बच्चे फिरतात रानाला.
आम्ही ना आहे तोवर चुकणार नाही.
फिरतात रानाला.
हा.
वाघोबा हाय त्याच्या देवळाला.
तिकडे काय होतं?
सगळं लक्ष आहे आमच्या बाबाचं. अहो, बाबा म्हणतात त्याला.
हा.
अरे 7 वाजो, 8 वाजो, पण गुर घराला.
धोका नाही आमच्या जीवाला. धोका नाही आमच्या
अरे धोका नाही आमच्या जीवाला, धोका नाही आमच्या जीवाला. गायक लक्ष्मण सानप म्हणतात त्याला, गायक लक्ष्मण सानप म्हणतात त्याला. हा.
गायन करणारा गेगड धोंडीराम त्याला काय
त्याला नाही येत. त्याच्या गुराला नाही गुराला. याचं का हाय गुराला, अशा गुराला नाही शिडीला.
राघोबाई वाघुबाई सेवा केली आमच्या लक्ष्मीला धोका नव्हता.
आणि जत्रा. पारोपा जत्रा होणार या वाघोबाची.
कुठलाच नव्हता.
आम्ही थोडे थोडे नाईन्टी मारली या हिशोबाला.
आमची लक्ष्मी.
अरे वाघू बाबा.
वाघोबानं आम्हाला धोका दिला नाही. वाघोबानं आम्हाला धोका दिला नाही कधी.